आदिवासी पारधी महासंघाच्या वतीने आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव संदर्भात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये पारधी समाज मोठ्या संख्येने सामील झाला होता. यावेळी त्यांच्या नेत्यांनी आपली आपली मते मांडली.
शिरकाव करण्यासाठी त्यांचे प्रयत्न जे चालू आहेत, सर्वप्रथम आदिवासी पारधी महासंघ त्यांचा जाहीर निषेध करते आणि हे जे बोगस आहेत किंवा हे जे बाहेरचे घुसखोरी करणारे आहेत, जे आम्ही ओरिजिनलमध्ये पारधी 45 जाती आहेत आणि 7.5% आम्हाला जे आरक्षण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, त्या आरक्षणामध्ये अगोदर आम्हाला सर हे कमी पडतंय. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती कळकळीची आहे की ही 7.5% जर आम्हालाच कमी पडत असेल तर ह्या 7.5%मध्ये आणखीन आगाऊ कुणची तरी एक जात आमच्यामध्ये जर समावेश झाली
थोडं मला जागा द्या ना मागं सारखं. हो.
ते हैदराबाद गॅजेटनुसार मागणी करतायत.
तर हैदराबाद गॅजेटनुसार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली त्यावेळेस ही गॅजेट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलंच नाही. त्याच्यामुळे ह्या गॅजेटचा मला वाटत नाही कोसो कोसो दूर आहे आणि काय त्याचा नफा तोटा होईल.
थोडं मागे. त्यांची मागणीच रास्त नाही.
रास्त नाही आहे ना. ही कुठून म्हणतात, कुणी राजस्थानहून आले, कुणी म्हणतात त्या अफगाणिस्तानमधून आले, हे कुठून आले, घुसखोरी आले आणि आमच्यामध्ये कशाला? आम्ही आमच्या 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 परडीमध्ये किंवा आमच्या ताटामध्ये अगोदरच आम्हाला खायला कमी आहे आणि वरून अजून हे खरं पाहिलं तर एवढे शिकलेले सवरलेले आहे ते यांचे आमदार मंत्री आहेत, सध्या विद्यमान एखादा मंत्री आहे आणि त्यांनी जर का आमच्या दुबळ्या आदिवासीमध्ये जर आमच्या पारधी समाजाचा हक्क हिरावून घेण्याचा जर प्रयत्न करत असेल तर आज हजारोच्या संख्येने आले, उद्याच्याला मला वाटत नाही ह्याच्यापेक्षा किती पटीनं मोठं येईल. आणि हे शांततेच्या मार्गाने आज आम्ही एक निवेदन दिलंय.
आता मागासलेला समाज कुठेतरी आम्ही पण आता स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे उतरलेलोच आहोत. त्यामध्ये आम्हाला म्हणजे जवळपास 40 किंवा 45 मार्क पडतात आणि त्यामध्ये कट ऑफ कुठं तर लागतोय 50, कुठं तर 49 तसा लागतोय. आणि त्यामध्ये जर हा समाज जर आला तर आमचा कट ऑफ वरी नाही का जाणार? म्हणजे हेच आमचं मागणं आहे की म्हणजे आमचा कट ऑफ पहिलाच म्हणजे आमच्यात कसं तरी शिकतोय आम्ही, म्हणजे आमची परिस्थिती चांगली आहे त्यामुळं. पण असे खूप
आता तुझी रास्त मागणी काय आहे मला सांग.
की जे वंजारा समाज आहे, कोळी धनगर आहेत, त्यांनी आमच्या समाजामध्ये प्रवेश करू नये.
बोला लेडीज पाहिजे बाई.
नाही, तसं काय नाही.
अरे मित्रा, काय करतोय?
हो,
मोबाईल.
आपण सगळे बंजारा समाजाच्या विरोधात आले का? बंजारा समाजाच्या विरोधात ते काय करायला लागलेत मोठ्याने सांगा बरं. हा? काय झालं?
सर, आदिवासी बचाव और बंजारा हटाव.
आदिवासी
बचाव और बंजारा हटाव.
काय झालं?
सर, ती आमच्या आरक्षण मध्ये शिरायला लागलेत म्हणून सगळ्या बंजारा, ते जी बंजारा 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 म्हणतात ना, ते आमच्या आरक्षण मध्ये, आदिवासी आरक्षण ST मध्ये शिरायला लागलेत.
कोण? आपल्या ह्याच्यात यायला लागले.
हा बाबासाहेबांनी जे आपल्याला 7.5% आरक्षण दिलेलं आहे ST लोकांना, त्याच्यात वंजारा आणि महादेव कोळी घुसू पाहते. आम्ही पारधी आहोत. जर दिवसा तुमचं राज्य असलं तर रात्री सगळं आमचं आहे. आम्ही सगळं नाही चुकणार नाही. आरक्षण हे कुणाच्या बापाचं नाही, ते आमच्या हक्काचं आहे. कुणी घुसता कामा नये. घुसलं तर त्याला भोगसून मारू.
असं आहे की त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा असेल की रात्री आमचं साम्राज्य, आपल्याला माहिती आहे आपल्या समाजावर काय काय आरोप आहेत आपल्यावर.
चोरीचे आरोप आहेत तर आकर ताकर झाले तर झाले, पुन्हा दिवसा ढवळ्या रात्री शिवाजी महाराजांनी जसं गनिमी कावा करून सगळ्याला संपविलं, तसं आम्ही पारधी समाज कुणालाही जगू देणार नाही.
बंजारा आणि बंजारा समाज जे आमच्या ST कास्टमध्ये आम्हाला घुसायला जे म्हणते ती ते आम्ही काय आमचं आरक्षण देणार राहणार काय राहू, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.
बसून 71 वर्ष झाले, 73 वर्ष झाले, पारध्यावर जे अन्याय होत आहे जे आमचं काय मुक्त ठेवलेले आहे आणि चोरीचा शिक्का जी ठेवलेला आहे, हा आधी पोलिसांनी सुद्धा कुठल्या अधिकाऱ्यांनी कुणी आम्हाला जे आदिवासी लोकांवर जे अन्याय होत आहे आणि जी चोरीचा जे कलम लागत आहे, हे अजूनही कायदा रद्द झालेला असून सुद्धा आधी अन्याय आहे, हे अन्यायामधून आम्हाला मुक्त करावा. आणि बंजारे लोक, बंजारे बंजारे यांनी आमच्या हा, बंजाराच्या विरोधात.
बंजाराच्या विरोधात आहे का आपण?
1,10,10,213 एवढी संख्या आहे ST कास्टमध्ये आणि ह्यांच्यामधलं जर आरक्षण घेत असेल तर कुठेतरी.